आपल्या टीम इंडियाचं काय चाललंय हे पाहून आता खरंच डोकं भंजाळलंय. gautam gambhir जेव्हापासून प्रशिक्षक झालाय तेव्हापासून मर्यादित षटकांमध्ये भारत भारी खेळताना दिसतोय हे खरं, पण कसोटी क्रिकेटमध्ये मात्र एकदम अडगळीत गेल्यासारखं दिसतंय. टीम इंडियाने मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरच्या मार्गदर्शनाखाली मर्यादित षटकांच्या स्पर्धांमध्ये लक्षणीय यश मिळवलं आहे, परंतु कसोटी क्रिकेटमध्ये सातत्याने खराब कामगिरी केल्यानंतर प्रशिक्षक gautam gambhir आता ट्रोलर्सचं लक्ष बनले आहे. जुलै 2024 मध्ये गंभीरने राहुल द्रविड यांच्यानंतर भारतीय संघाचं प्रशिक्षकपद सांभाळलं होतं आणि अजूनही त्याची कामगिरी सुरू आहे. त्याच्या नेतृत्वाखाली भारताने दोन प्रमुख स्पर्धा देखील जिंकल्या, ज्यामध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 आणि asia cup 2025 याचा समावेश आहे. पण कसोटी मालिकेत भारताची कामगिरी अत्यंत निराशाजनक पाहायला मिळते. त्याच्या प्रशिक्षक पदाच्या काळात भारताने 5 लाजिरवाणे विक्रम देखील केले आहेत. सध्या टीम इंडियाला दक्षिण आफ्रिकेविरुद्ध घरच्या मैदानावर होणाऱ्या सामन्याचा कसोटी मालिकेत पराभव स्वीकारावा लागला आहे आणि आता त्यानंतर गौतम गंभीरच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. सांगायचं झालं तर सध्याची पूर्ण टीम ही गौतमच्या आवडीची टीम आहे, तरी सुद्धा टीम इंडियाची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती फार कठीण आहे. या सगळ्यानंतर gautam gambhir खरंच राजीनामा देणार का? भारत दक्षिण आफ्रिका कसोटी मालिकेत नेमकं काय झालं? या सर्व प्रकरणावर गौतमची भूमिका काय आहे सर्व सांगते, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहतायत maharashtra jagran. भारत दक्षिण आफ्रिका कसोटी मालिकेत आपला भारत 2-0 हरला. दुसऱ्या कसोटीत तर काय सांगू, भारताचा 408 धावांनी पराभव झाला. 549 धावांचं पर्वतासारखं लक्ष पाठलाग करताना आपली टीम फक्त 140 धावांवर गारद झाली. धावांच्या फरकान पाहिलं तर भारताचा इतिहासातला हा सर्वात मोठा पराभव झाला आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दक्षिण आफ्रिकेनं तब्बल 25 वर्षांनी भारतात कसोटी मालिका जिंकली आहे. भारतालाच घरच्या मैदानावर सलग दुसऱ्यांदा व्हाईट वॉशला समोर जावं लागलं आहे. आधी न्यूझीलंडनं 3-0 हरवलं होतं आणि आता दक्षिण आफ्रिकेनं 2-0 हरवलं आहे. गुवाहाटीतील दुसरी कसोटी तर भारतासाठी एकदम लाजिरवाणी ठरली आहे. मंडळी, सांगायचं झालं तर दक्षिण आफ्रिकेनं पहिल्या डावात 489 धावा करून टॉस जिंकून टेम्बा बोवानं प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. इडन मार्करनं 38 धावा, रयाननं 35 धावा यांनी पहिल्या विकेटसाठी 82 धावांची भागीदारी करून संघाला चांगली सुरुवात करून दिली होती. त्यानंतर ट्रिस्टन स्टब्सनं 49 धावा आणि बहुमानं 41 धावा केल्या आणि तिसऱ्या विकेटसाठी 84 धावा जोडल्या गेल्या. तर खालच्या क्रमांकातील मार्को याने देखील 93 धावांनी झंझावत खेळी केली आणि आफ्रिकेला 489 धावांपर्यंत नेला आहे. पहिल्या डावात दक्षिण आफ्रिकेसाठी सर्वाधिक धावा सेनूरनं केल्या असं म्हणायला हरकत नाही. 2 षटकार आणि 10 चौकारच्या मदतीनं त्यानं 109 धावांची शानदार खेळी करून आपलं पहिलं टेस्ट शतकही झळकवलं आहे. तर भारताकडून पहिल्या डावात कुलदीप यादवनं 4 विकेट घेतल्या, पण त्याची इकॉनॉमी 3.94 इतकी महागडी ठरली. बुमराह आणि सिराजनं देखील प्रत्येकी 2-2 विकेट घेतल्या, पण दोघंही धावा रोखण्यासाठी अपयशी ठरले. पहिला डाव 201 धावांवर संपला आणि भारतासाठी यशस्वी जयस्वाल आणि KL Rahul याने पहिल्या विकेटसाठी 65 धावांची चांगली भागीदारी केली, पण मधल्या फळीत पुन्हा निराशा पाहायला मिळाली. भारत 95-1 वरून एका क्षणात 122-7 असा कोसळला.
केवळ 27 धावात तब्बल 6 विकेट पडल्या. साई सुदर्शन 15 धावा तर ध्रुव 0वर आऊट झाला. ऋषभ पंत 7 रन, रवींद्र जडेजा 6, नितेश कुमार रेड्डी 10 असे सगळे गौतमचे खेळाडू क्षणात अपयशी ठरले. मार्कोने या डावात 6 विकेट घेतल्या. शेवटी वॉशिंग्टन सुंदर यांनी 48 रन काढले आणि कुलदीप यादव यांनी 19 यांनी दिलेल्या संयमी साथीनं भारत कसाबसा 200 धावांचा टप्पा ओलांडू शकला. भारतासमोर 549 धावांचं प्रचंड मोठं टार्गेट होतं. पहिल्या डावात 288 धावांची दमदार आघाडी घेतल्यानंतर दक्षिण आफ्रिकेनं दुसरा डाव 260-5 वर घोषित केला. त्यामुळे भारतासमोर विजयासाठी तब्बल 549 धावांचं लक्ष ठेवलं गेलं होतं. दुसऱ्या डावात ट्रिस्टन स्टॅबनं 93 धावांनी शतकाचा उंबरठ्यावर बाद झाला. त्याचा विकेट पडताच बहुमानं डाव घोषित केला आणि दुसऱ्या डावात भारताला 140 धावात गुंडाळलं आणि 408 धावांनी विजय मिळवला. सांगायचं झालं तर भारताच्या कसोटीतील आणि घरच्या मैदानावर धावांच्या फरकाने हा सर्वात मोठा पराभव राहिला आहे. याआधी 2004 मध्ये नागपूरमध्ये टीम इंडियाचा ऑस्ट्रेलियाने 342 धावांनी पराभव केला होता. गौतम गंभीरच्या काळात टीम इंडियाची गंभीर परिस्थिती झाली असं म्हणायला हरकत नाही. 36 वर्षांनी भारताला घरच्या मैदानावर न्यूझीलंड विरुद्ध कसोटीचा पराभवाचा धक्का भारताला स्वीकारावा लागला. त्यानंतर 19 वर्षांनी टीम इंडियाला बंगळुरूच्या चिन्नस्वामीवर देखील कसोटी हरल्याचा सामना करावा लागला. कसोटी क्रिकेटच्या इतिहासात पहिल्यांदाच भारताला घरच्या मैदानावर न्यूझीलंडकडून मालिका गमवावी लागली. 12 वर्षांनी भारताला घरच्या कसोटी मालिकेत पराभव स्वीकारावा लागला. 12 वर्षांनी टीम इंडिया मुंबईच्या वानखेडेवर देखील कसोटी हरला आहे. कसोटीमध्ये पहिल्यांदाच घरच्या मैदानावर 3-0 क्लीन स्वीप देखील भारताला मिळाला आहे. 13 वर्षांनी मेलबर्नमध्ये कसोटीचा पराभव झाला. भारतीय संघाने 2024-25ची बॉर्डर गावस्कर ट्रॉफी देखील गमावली आहे. ऑस्ट्रेलियाने 5 सामन्यांच्या मालिकेत भारताचा 3-1 पराभव देखील केला आहे. या पराभवामुळे भारताची 10 वर्षाची विजयी मालिका संपुष्टात आली आहे असं म्हणायला हरकत नाही. गंभीरच्या प्रशिक्षणाखाली भारताने हंगामात 10 पैकी 6 कसोटी गमावल्या आणि श्रीलंकेविरुद्ध एक दिवसीय मालिका देखील जिंकली नाही आहे. गंभीरच्या प्रशिक्षणाखाली भारताने घरच्या मैदानावर 8 कसोटी सामने खेळले, त्यापैकी 4 जिंकले तर 4 गमावले आहे. 12 वर्षांनी ऑस्ट्रेलियाविरुद्ध भारताने टेस्ट मालिकेत 3 सामने गमावले आहे. पहिल्यांदाच टीम इंडिया WTC फायनलसाठी देखील क्वालिफाय करू शकली नाही आहे. लीड्सवर 5 शतकं करूनही कसोटी हरलेली जगातली पहिली टीम गौतम गंभीरची टीम आता ठरली आहे. सांगायचं झालं तर कोलकात्यातील इडन गार्डन्सवर दक्षिण आफ्रिकेविरुद्ध झालेल्या 2 सामन्यात कसोटी मालिकेतील पहिला कसोटी सामना भारताचा 30 धावांनी पराभव झाला होता. टीम इंडियाला 124 धावांचं लक्ष्य गाठता आलं नव्हतं. गेल्या 15 वर्षात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध भारताचा हा पहिलाच घरच्या मैदानावर झालेला पराभव होता. गंभीरच्या प्रशिक्षणाखाली भारताला घरच्या मैदानावर 124 धावांचं लक्ष्य गाठता आलं नाही. त्यामुळे 21व्या शतकात असा पराभव पत्करणारी ही गंभीरची एकमेव टीम झाली आहे. आणि आता 25 वर्षांनी भारताला घरच्या मैदानावर दक्षिण आफ्रिकेकडून पराभव स्वीकारावा लागला. एकंदरीत काय तर मुख्य प्रशिक्षक gautam gambhir यांच्या नेतृत्वाखाली भारताने आता घरच्या मैदानावर न्यूझीलंड आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्ध 5 कसोटी गमावल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही.
गेल्या 66 वर्षात पहिल्यांदा 7 महिन्याच्या कालावधीत 5 कसोटी गमावल्याचा रेकॉर्ड आता गौतम गंभीरच्या नावावर केला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मंडळी, एकंदरीत पाहिलं तर गौतम गंभीरच्या काळात वन डे T20मध्ये भारत चमकला, पण कसोटी क्रिकेटचं चित्र मात्र एकदम उलट आहे. इतक्या वर्षांनी येणारे पराभव, घरच्या मैदानावर व्हाईट वॉश आणि कसोटीतील सातत्याचा पुरता बोजवारा हे प्रश्न गंभीरच नव्हे तर आता BCCI साठी देखील मोठं आव्हान ठरणार आहे. गुवाहाटी कसोटीत दक्षिण आफ्रिकेविरुद्ध 408 धावांनी दारुण पराभव झाल्यानंतर भारतीय संघावर आता जोरदार टीका केली जात आहे. भारताचे माजी कर्णधार anil kumble यांनी देखील भारतीय संघावर जोरदार टीका केली आहे. भारतीय संघाचं धोरण आणि निवड यावर कुंबळे यांनी टीका केली आहे. हार जीत होत राहते, पण लढणं आवश्यक असतं. भारतीय संघाने जराही संघर्ष केला नाही. कसोटी क्रिकेट खेळताना वेगळी मानसिकता लागते, ती अजिबात दिसली नाही. संघात ढिगावरी अष्टपैलू खेळाडू घेऊन गोष्ट बदलत नाही. संघात सतत बदल करूनही काही होत नाही. प्रत्येक सामन्यात कोणीतरी पदार्पण करतं, कोणाला तरी काढलं जातं, त्यामुळे संघाचं संतुलन ढासळतं असं कुंबळे हे म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले की भारतीय संघ पुढची कसोटी ऑगस्ट 2026 मध्ये खेळणार आहे. भारतीय संघ व्यवस्थापनाकडे पुरेसा वेळ आहे, पण ही मालिका विसरता कामा नये. भारतीय संघ पुढे कशी वाटचाल करणार याविषयी आता बसून ठोस चर्चा करायला हवी. मोठ्या खेळाडूंची निवृत्ती स्वीकारली आहे. जेव्हा असं होतं तेव्हा सम्यक विचार करणाऱ्या लोकांनी एकत्र येऊन चर्चा करून मग मार्ग काढायला हवा असं कुंबळे यांनी सांगितलं. कुंबळे यांनी संघ निवडीवरही टीका केली आहे. सतत बदल करत राहिलो तर खेळाडू स्वतःला कसं विकसित करणार? एखादा अनुभवी खेळाडू आणि बाकी खेळाडू नवीन आहे असं असू शकतं, कारण त्यांना ताळमेळ साधता येत नाही. नवीन खेळाडूंना कसोटी क्रिकेटचा अंदाज यायला थोडा वेळ लागतो आणि थोडा वेळ द्यायला सुद्धा हवा असं देखील ते म्हणाले. सतत बदल केले तर अस्थिरता निर्माण होते असं म्हणत त्यांनी निवड समितीवर टीका केली आहे आणि अजित आगरकर आणि gautam gambhir यांना धारेवर धरलंय असं म्हणायला हरकत नाही. आता दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पराभवाची जबाबदारी गौतम गंभीरने स्वीकारली आहे. दोष सर्वांचा आहे, पण सुरुवात माझ्यापासून करा असं गौतम गंभीरने म्हटलं आहे. माझ्या भविष्याचा निर्णय BCCI घेईलच. इंग्लंडमध्ये माझ्या मार्गदर्शनाखाली चांगला खेळ खेळला गेला, तसेच माझ्या मार्गदर्शनाखाली चॅम्पियन्स ट्रॉफी आणि आशियाई चषक हे स्पर्धा सुद्धा आपण जिंकला आहे, हे सुद्धा आपण लक्षात ठेवायला पाहिजे असं गौतम गंभीरने सांगितलं आहे. दुसरा कसोटी सामना संपल्यानंतर पुढे माध्यमांसोबत बोलताना gautam gambhir यांनी सांगितलं की कसोटी क्रिकेटला प्राधान्य देण्याची गरज आहे आणि आपण त्यामध्ये सर्वांना सहभागी करून घेण्याची देखील गरज आहे आणि हे सर्व प्रत्यक्षात आणण्यासाठी आपल्याला एकत्र काम करण्याची आवश्यकता आहे असं देखील गौतम गंभीरने सांगितलं. कसोटी क्रिकेट वाचवायचं असेल तर आता बदल गरजेचा आहे हे सुद्धा गौतम गंभीरने सांगितलं आहे. मंडळी, गंभीरने जबाबदारी घेतली असली तरी पुढे काय निर्णय होणार हे आता पुढचे दिवसच सांगतील. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, गौतम गंभीरने खरंच राजीनामा द्यायला पाहिजे का, किंवा या अपयशाकडे BCCI किंवा gautam gambhir कोण जबाबदार आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर maharashtra jagranला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.